मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो शिव शंकर तेरी आरती। मन में बसा कर
तेरी मूर्ति, उतारो मैं शिव जी तेरी आरती।
तेरी आरती हो तेरी आरती, उतारो शिव शंकर तेरी आरती।
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं शिव जी तेरी आरती।
करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन।
ओ करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव फंसी नाव मेरी तार दो भगवन।
ओ दर्द की दवा तुम्हारे पास है,
ओ दर्द की दवा तुम्हारे पास है।
ओ जिंदगी दया की है भीख मांगती।
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिव जी तेरी आरती।
मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण।
ओ मांगू तुझसे क्या यही मैं सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण।
सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा,
ओ सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा।
चिंता है तुझको प्रभु संसार की। मन में बसा कर
तेरी मूर्ति, उतारूं मैं शिव जी तेरी आरती।
ओ वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेड़े बिना तार।
ओ वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेड़े बिना तार।
भक्त तेरे द्वार करते हैं पुकार,
भक्त तेरे द्वार करते हैं पुकार।
दास व्यास तेरी आज गाए आरती, मन में
बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिवजी तेरी आरती।
मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं शिवजी तेरी आरती, उतारूं मैं शिवजी तेरी आरती।
कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं कर्पूर नीलांजनं समर्पयामि. बसा खाली. आहे. मुख्य कथेचे यजमान कैलासवासी शंकर दिगंबर निजरे, कैलासवासी हौसाबाई शंकर निजरे, कैलासवासी खेमराज शंकर निजरे, कैलासवासी चैतन्य शत्रुघ्न निजरे यांच्या स्मरणार्थ हरिभक्तीपरायण हेमराज शंकर निजरे व सौभाग्यवती रंजनाबाई हेमराज निजरे हे मुख्य कथेचे यजमान, ज्यांच्याकडनं महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण कैलास गोकुळ भदाने जैतानेकर यांच्याकडनं महाप्रसादाचं नियोजन आहे. एकादशीचा फराळ कैलासवासी पुंडलिक धोंडू महाजन यांच्या स्मरणार्थ श्री नंदकिशोर पुंडलिक महाजन सोनगीरकर माजी सैनिक यांच्याकडून आहे. या कथेमध्ये जवळजवळ महत्त्वाचा पर्वकाळ म्हणजे रुद्राक्ष वाटप, रुद्राक्ष महोत्सव या ठिकाणी होणार आहे. असा सुंदर असा योग आपण या ठिकाणी होऊ घातलेला आहे. जवळजवळ मागच्या वर्षी भागवत कथा आपण श्रवण केली. मागच्याच वर्षी पिंटू बापूंचं नियोजन झालं आणि ह्याही वर्षी शिवमहापुराण कथेचा योग आला. कथेसाठी गुणीजन मंडळी आपल्याला लाभलेली आहे.
वाट वाटत असेल बाकीच्या मंडळींना की नवीन चेहरे दिसत आहे. चेहरे तसे काही नवीन नाही, हे जुनेच होते, आता पुन्हा आले. हरिभक्तीपरायण नारायणजी महाराज आहेत, हरिभक्तीपरायण आमचे दीपकजी महाराज आहेत आणि आमच्यावर ज्यांचं नितांत प्रेम आहे आमचे प्रल्हादजी महाराज. तसंच आमच्या जोडीला कायम आमची जिथे भेट होत होत राहते आमचे राकेशजी महाराज या ठिकाणी आहे. सुंदर अशी आबाजींची साऊंड सिस्टीम, सुंदर असं नियोजन. तुम्ही संत मायबाप कथा ऐकण्यासाठी आलेले आहात. मंडळी घरी आली होती आमंत्रण द्यायला. योग असा होता, मीच घरी नव्हतो, नाविलाज झाला, मंडळीची भेट झाली नाही. मी बापूंना आबा आबाजींना रागवत होतो की म्हटलं आबाजी तुमच्यासारखी मंडळी बाकी येऊ शकते, पण काही ठराविक मंडळी अशी होती की ती पहिल्यांदा आलेली होती कापडण्याला आमच्या घरी, म्हणून यथोचित सत्कार झाला नाही. व्यासपीठावरून मी क्षमा मागतो. आग्रह केला पण तो आग्रह त्यांनी स्वीकारला नाही, कारण मालक घरी नसताना काय सांगावं बुवा हे हेतूने. पण आबासाहेब माझं असं म्हणणं आहे, खाईस नाही जाओ पण बिगर काहीच नाही पस्ताव नाही. सद्गुरुनाथ महाराज की जय. चला, कळलं ते मला. असो, योग पुन्हा आला आणि या कथेला आपण प्रारंभ करतोय. ऐका, शिव महापुराण कथा हे शिवतत्व शिकवते. शिव महापुराण कथेचा महिमा खूप मोठा आहे. तुम्ही अनेक शिव महापुराण कथा ऐकतायत, ऐकत राहणार आहेत, ऐकत आला आहात, मोठ्या मोठ्या वक्तांकडनं ऐकलेले. मी तुम्हाला विनंती करून एकच सांगतो या व्यासपीठावरून की मी मोठा एवढा वक्ता नाही, मी एवढा मोठा वक्ता नाही. जी तुमची अपेक्षा असेल ती मी पुरी करणारच, हेही मला संकल्पना नाही. मला शंका वाटते, कारण तुम्हाला वाटत असेल की हा मोठा ज्ञानी आहे, तसंही नाही. तुम्हाला वाटत असेल की आमच्या पद्धतीने अशी शिवपुराण व्हायला पाहिजे, तसंही नाही. तुम्हाला वाटत असेल की याला गर्व आहे, तसंही नाही. मला ज्ञानही नाही, मला गर्वही नाही आणि मला त्यातलं अभ्यासही नाही. फक्त एक आहे, माझा भरोसा माझ्या काशी विश्वनाथावर आहे आणि सद्गुरू मंगलनाथ बाबांवर आहे. आणि त्यांना काय करायचंय ते माझ्या मुखातून, माझ्या वाणीतून ते वदवून घेणार आहेत आणि ते काही कमी नाही वदवून घेणार आहेत. महाराज, तुमची अपेक्षा नक्कीच ते पूर्ण करणार आहेत. का? संत ही कृपेची सावली असते, संत ही जगाची माऊली असते. संतांमध्ये भेदभाव नसतो.
संत लेकरांमध्ये भेदभाव करत नाही. जशी आई लेकरांमध्ये भेदभाव करत नाही ना, तसं संत ज-, ज-, जगामध्ये भेदभाव करत नाही. संत कोणावर जना जनांमध्ये भेदभाव करत नाही. हा आपला आणि तो परका असा नसतोच. म्हणून रिद्धी सिद्धी प्राप्त झालेले पुरुष महापुरुष आपल्या या गावामध्ये होऊन गेले, आपल्या या समाजामध्ये होऊन गेले सद्गुरू मंगलनाथजी महाराज. आणि त्यांच्या योगाने आज शिवपुराण कथेचा योग आणि त्यांच्या पुण्याईने माझ्याकडे आला. माझा अहोभाग्य, कारण महत्वाचं आहे. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, महापुरे झाडे जाती तेथे लवाळे वाचती. महापुरामध्ये झाडं निघून जातात, मोठे मोठे झाडं मुळासकट उपटून जातात, पण लवाळ असतं लवाळ, ते उपटत नाही महाराज, ते जिथल्या तिथंच राहतं. असे कितीक महापूर लवाळाने काढून टाकले का? का लोप लोपणे म्हणजे लवाळाला लवणे म्हणजे खाली वाकणे, हा गुण लवाळ या जीवामध्ये आहे, या वनस्पतीमध्ये आहे. असे किती गेळे बाबळ निघून गेले महापुरामध्ये, वाकले नाही म्हणून टिकले बी नाही. जे वागतात ते कायम टिकतात. म्हणून लहानपण महत्वाचं आहे. शिवमहापुराण कथा सांगते, इतकी पवित्र कथा आहे, इतकी पुण्यवान कथा आहे, हा पर्वकाळ आहे.
हर हर भोले नमः शिवाय।
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
ताळी वाजा, ताळी ताळी.
टाळी वाजवून स्वागत करा सर्वांनी.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
नमः शिवाय, ओम नमः शिवाय।
भगवान भोलेनाथांचं आगमन होतंय, टाळी वाजवून. सुस्वागतम भोलेनाथ.
स्वागतं भोलेनाथ, सुस्वागतं भोलेनाथ।
ब्रह्म विष्णू महेशांची झाकी आहे. ताली ताली.
स्वागतं सुस्वागतं स्वागतं भोलेनाथ.
स्वागतं सुस्वागतं सुस्वागतं भोलेनाथ.
स्वागतं भोलेनाथ, सुस्वागतं भोलेनाथ.
पूजा करायला
सुस्वागतं भोलेनाथ.
यजमान आणि यजमान पत्नी पूजा करतील. पूजा कोणीतरी गाठपोला बांधायला यायचं ना.
स्वागतं सुस्वागतं स्वागतं भोलेनाथ.
स्वागतं सुस्वागतं शरणागतं भोलेनाथ.
स्वागतं भोलेनाथ, सुस्वागतं भोलेनाथ. हरि बोल.
स्वागतं शंभुनाथ, सुस्वागतं भोलेनाथ.
सुस्वागतं भोलेनाथ.
स्वागतं भोलेनाथ.
कस्तुरे तिलकम ललाट पटले वक्षास्तरे कोसुम नासाग्रे वरुणतुरम कंदरे वेणुकरे कंकणम सर्वांगे हरिचरण सुंदर कंठे मुक्तावली गोपश्री परविष्ट वेदे गोपाल चुडामणी. झाकीसाठी आमचे नानाभाऊ महाराज शिंदखेडेकर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. सुंदर झाकी तयार केली.
फिरून आला वनात भगवा कफनीवाला. हर हर महादेव. बाबा बंगाल फिरून आला वनात भगवा कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला वनात भगवा कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला हो नाथ भगवान वाला. बाबा बंगाल फिरून आला हो नाथ भगवान वाला.
खर शिवाचे हाय पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र.
नाही कुणाशी जमलं सूत्र, नाही कुणाशी जमलं सूत्र.
नाथ भक्तीचे लय पवित्र, नाही चालतय तंत्र मंत्र.
नाही चालतंय तंत्र मंत्र, नाही चालतंय तंत्र मंत्र.
भूत बांधवे काबरी त्याला वनात भगवा कफनीवाला. भूत बांधवे कबरी खबरी नाथ भगवा कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला वनात भगवा कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला वनात भगवा कफनीवाला.
डम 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 डमरूवाला.
अलख निरंजन.
हर हर. चला आरती करा.
खर शिवाचे हाय पुत्र, नाही कोणाशी जमले सूत्र.
नाही कुणाशी जमलं सूत्र, नाही कुणाशी जमलं सूत्र.
नाथ भक्तीचे लय पवित्र, नाही चालतय तंत्र मंत्र.
नाही चालतंय गोत्र मंत्र, नाही चालतंय गोत्र मंत्र.
भूत बांधवे काबरी त्याला वनात भगवा कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला वनात भगवा कफनीवाला.
बंगाल फिरून आला हो नाथ,
भगवा कफनीवाला.
बंगाल फिरून आला हो नाथ.
हो भगवा कफनीवाला. हर हर महादेव. अलख निरंजनाची आवडी त्याच्या काफेमध्ये झाली.
त्याच्या कपाळी बांधणी झाली, त्याच्या कपाळी बांधणी झाली.
भस्म लावून या.